देवेंद्रजी त्यांचं काम करत नाही आहे म्हणून आदरणीय पवारसाहेबांना उतरावं लागतं आदरणीय त्या देवेंद्रजींनी जर हर्षवर्धन भाऊंना साथ दिली असती तरी ही वेळच आली नसती हिंमतच कशी होते मित्रपक्षाला हर्षवर्धन भाऊंना दोन आणि हा हर्षवर्धन भाऊ एकट्याचा विषय नाही आहे ते राज्याचे नाही देशाचे मोठे नेते तर जर हर्षवर्धन भाऊंना इंदापूरमध्ये त्यांचा मित्रपक्ष धमकी देत असेल ते किती दुर्दैवी मग त्या वर्दीची भीतीच नाही राहिली आणि मग असं आपलं ते पोलीस स्टेशन मध्ये जाऊन हे गोळीबार करतात सत्तेतले लोक याचा अर्थ सत्तेमध्ये असलेले भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांना आज काही नियम कायदा किंवा बंधू त्यांना ते वापरू शकतात त्याच्यावर काही वचकच राहिलेला नाही हा नियम हा देश नियम कायद्याने चालतो कुणाच्या सत्तेवर चालत नाही हा देश आणि देवेंद्रजींना माझी विनंती आहे की देवेंद्रजी आपले लोक आवरा ते गोळीबार करतायत आपकी बाळ गोळीबार सरकार आपकी बाळ ड्रग्ज वालवून सरकार अशीच परिस्थिती दुर्दैवाने महाराष्ट्रात चालली आहे आणि याचं पूर्ण अपयश कुणाचं आहे तर ते होम मिनिस्ट्रीच आहे कारण जर हर्षवर्धन पाटलांना सिक्युरिटी मागावी लागत असेल या राज्याच्या गृहमंत्र्याकडे हे किती दुर्दैवी आहे मी स्वतः मागणी केली मागच्या आठवड्यात की हर्षवर्धन भाऊंचा सन्मान आणि ही कुठली नवीन पद्धत काढली आहे या मारा मार्या शिमिका आणि महाराष्ट्राची संस्कृती नाही आणि हे महाराष्ट्राचं गलितच राजकारण हे फक्त आणि फक्त या अदृश्य शक्तीमुळे होत